शेतकऱ्यांसाठी शेतीतून चांगलं उत्पादन घेण्यासाठी एका छताखाली सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध होण्याच्या दृष्टिकोनातून भीमा कृषी प्रदर्शनाकडे पाहिलं जातं. भीमा कृषी प्रदर्शनाचं हे 18वं वर्ष आहे. या प्रदर्शनाचे अनेक वैशिष्ट्ये आहेत. उदाहरणार्थ, कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न काढण्याच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या गोष्टीची, ज्या टेक्नॉलॉजीची गरज असते ती सगळी माहिती इथं उपलब्ध आहे. नवीन आलेली हत्यारं, अवजारं, नवीन आलेली खतं, नवीन आलेली बी बियाणं, औषधं, फवारण्यासाठी लागणारे टॉनिक्स, या सगळ्याची इथं इत्थंभूत माहिती मिळते. त्याचबरोबर राज्यभरातून तज्ज्ञ प्रशिक्षक आपण इथं निमंत्रित करतो. वेगवेगळ्या विषयांवर त्यांचं मार्गदर्शन होतं शेतकऱ्यांना. म्हणजे काही विषय महत्त्वाचे ऑर्गॅनिक फार्मिंगसाठी, काही विषय महत्त्वाचे दूध उत्पादनाच्या वाढीसाठी, ऊस क्षेत्रासाठी, भाजीपाला, विदेशी भाजीपाला लागवडीसाठी, मिलेट्सची माहिती, असे वेगवेगळे सेमिनार्स या ठिकाणी होत आहेत. त्याचा लाभ लाखो शेतकरी घेत आहेत. त्याचबरोबर याचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे या प्रदर्शनाचं पशुधन. राज्यभरातून, राज्याच्या कानाकोपऱ्यातून जातीवंत जनावरं इथं आणली जातात. तुम्ही बघू शकता, एकापेक्षा एक जनावर इथं आहेत. त्यांचं प्रदर्शन आणि स्पर्धा, या स्पर्धेला चांगली बक्षिसं दिली जातात आणि यामुळं येणाऱ्या लोकांना पशुधन कशी निगा केली पाहिजे, कशा पद्धतीची जनावरं उपलब्ध आहेत, या सगळ्या माहिती इथं मिळतात. बचत गटांना स्टॉल दिलेले आहेत, त्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात उलाढाल, लाखो रुपये महिला बचत गटाचं उत्पन्न होतं आहे. यावर्षीचं एक अट्रॅक्शन म्हणजे एक इग्वाना अमेरिकन सरडा आणलेला आहे, त्याला बघण्यासाठी वेगळी गर्दी व्हायला लागलेली आहे. अनेक बाबतीत परिपूर्ण असं हे प्रदर्शन लोकांनी आपल्या दैनंदिन जीवनामध्ये शेतकऱ्यांनी वापरायचे असतील किंवा आहाराच्या बाबतीत असतील, या सगळ्या बाबी परिपूर्ण इथं मिळतात. त्यामुळं प्रचंड प्रतिसाद. आज कालच संध्याकाळी उद्घाटन झालं, तुम्ही आज बघू शकता, प्रचंड प्रतिसाद शेतकरी नागरिक या प्रदर्शनाला देतात. मोठ्या संख्येनं लोकांनी भेट द्यावी आणि याचा आनंद घ्यावा.